नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, बाळूमामाचे विचार मी आता तुम्हाला कीर्तनाच्या माध्यमातून मांडत आहे. ठीक आहे, तर थोडक्यातच मांडत आहे मित्रांनो. चला, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मामांनी नदी बघावली, रात्रीची वेळ होती. पुण्यप्पा शिनगारे नावाचा भक्त पुढे आला, म्हणाला, मित्रांनो, ही गोष्ट मी तुम्हाला गेल्या कीर्तनामध्ये थोडीच ठेवली होती, ती मी आता पूर्ण करत आहे. बघा मित्रांनो, मामांनी नदी दुंब गावली होती. मित्रांनो, रात्रीची ती वेळ होती. पुण्यप्पा शिनगारे नावाचा भक्त पुढे आला, म्हणाला, मामा आओ तुम्ही सामान्य नाही, म्हणजे तुम्ही सामान्य माणसासारखे नाही, अशक्य ते शक्य करता. आज नदी दुंबगावली, मामा तुम्ही सामान्य नाही, मला तुमची सेवा करू दे. मित्रांनो, पुण्यप्पा शिनगारे नावाचा बाळूमामांचा भक्त म्हणाला, तुम्ही काही सामान्य नाही, तुम्ही देव अवतारी आहात, तुम्ही संत आहात, तर मला तुमची सेवा करू दे, असे पुण्यप्पा शिनगारे म्हणाले. मित्रांनो, मामांनी सांगितले, अरे माझी काय सेवा करता, जगद्गुरु तुकोबारा यांनी सांगितले तसं करा. मित्रांनो, मामा म्हणतात, माझी काय सेवा करता, जगद्गुरु तुकोबारा यांनी सांगितले तसंच करा. तुम्ही काय करा बघा मित्रांनो, तुम्ही काय काय करा, भगवंतांची सेवा करा, भगवंताचे नामांतरण मतलब नामवंत करा, भक्ती करा. मामाच्या काळात सुद्धा नारायणराव गोंधळी नावाचे एक कीर्तनकार होते, प्रख्यात कीर्तनकार होता बाबा. त्याला सुद्धा लोकांनी, कायद्याच्या दुश्मनांनी घशाला त्रास व्हावा म्हणून शेंदूर त्याच्या जेवणामध्ये टाकला मित्रांनो. का तर घशात मागाशी सांगितलं मी, चांगल्या माणसाला विरोधक असतात मित्रांनो, जसं की चांगल्या रस्त्याला गतिरोध असतो आणि असलाच पाहिजे मित्रांनो, त्याशिवाय प्रगती होतच नाही कुटुंबाची. ठीक आहे, ज्याच्यासुद्धा जेवणामध्ये सिंदूर टाकला मामांनी, त्याच्या कपाळाला भंडार लावला होता. 4-5 दिवस गेलेली आवाज एका क्षणात आला होता. ही ही आहे मामांच्या भंडाऱ्याची ताकद. काय आहे मित्रांनो ताकद? भंडाऱ्याची ताकद आहे. त्या काळात सुद्धा कीर्तनकार असायचे आणि जगद्गुरु तुकोबाराया यांची ख्याती असायची, ख्याती सांगायची. कीर्तन तुकोबाराया यांचं जे काही घडलेले काम असेल, कर्तृत्व असेल, ते कीर्तनाच्या माध्यमातून सांगत होते. एके दिवशी बाळूमामा म्हणाले, मित्रांनो, एके दिवशी बाळूमामा म्हणाले, ऐका, तुम्ही माझी सेवा करू नका. तुम्हाला ऐकायचे आहे का कोणाची सेवा करायची? ऐका, आजच्या कीर्तनातून ऐका. मित्रांनो, मामांनी सांगितले, कीर्तन तळावर चालू झालं. जगद्गुरू तुकोबारायांचं चरित्र सांगायला चालू झालं, चालू केलं आणि तुकोबारायांचं चरित्र माझ्या तर फार जिव्हाळ्याचं आहे मित्रांनो. मित्रांनो, जगद्गुरू तुकोबाराया हे चरित्र सांगावे तेवढं कमीच आहे आणि सगळ्या संतांमध्ये श्रीमंत संत म्हणजे श्री जगद्गुरू संत तुकोबाराया. मित्रांनो, तुकोबारायांचं चरित्र वाचण्यासाठी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती मी एक लिंक सेंड करतोय. ठीक आहे, तर जेवढी काही तुकोबारायांची पोथी असतील, जे काही तुकोबारायांचं पारायण असेल ते तुम्ही तिथे जाऊन ऐकावे. मित्रांनो, पहिली कर्जमाफी कोणी केली असेल तर श्री तुकोबाराया यांनी केली. एवढे जगद्गुरू तुकोबाराय जहागीरदार श्रीमंत आहेत मित्रांनो. पण ते काय म्हणतात मित्रांनो, संत जगद्गुरू तुकोबाराया काय म्हणतात? पण ते काय म्हणतात? काय मी पतित कीर्तवात, काय मी पतित कीर्तिवात श्रीमंत मी, म्हणजे याचा अर्थ असा होतो, मी जहागीरदार आणि श्रीमंत असेल तर घरीच, मी माझ्या घरी. हा संतांचा दरबार आहे, हा माझ्या मामांचा दरबार आहे. इथं सगळ्यांना समान न्याय म्हणून बाळूमामांच्या दरबारामध्ये मित्रांनो, इथं सगळ्यांना दरबार समान न्याय मिळतो. बाळूमामांच्या दरबारामध्ये सगळ्यांना समान न्याय आणि सेवेला किंमत आहे मित्रांनो. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामा यांचे कीर्तन अजून आपले चालूच आहे. ठीक आहे, कीर्तनाच्या माध्यमातून बाळूमामांनी जे काही चमत्कार केलेले आहेत ते मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे मित्रांनो, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. पुढचं जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून बाळूमामाची सर्व माहिती तुमच्या यूट्यूबच्या चॅनलपर्यंत मोबाईलमध्ये येऊ शकतो.